तर मंडळी आता आपण आलो आहे आपल्या गायवाडी बीच मालगुंडमध्ये. तर आपल्या गणपतीपुळ्यातील बीच आहे. तर आपण आता गणपतीपुळे साईडला आहोत, इकडे बघू शकता. तर मंडळी आम्ही आलो बीचवरती आणि इकडे जो बघताय इकडे जयगड साईडला रोड जातो, तर आपण त्या साईडला नंतर जाणार आहोत. तर आता आपण मंडळी आलो आहे बीचवरती. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल तर व्हिडिओ कशावरती आहे. तर मंडळी आपण आलो आहे मासे पाकायला आपल्या गायवाडी बीचवरती. तर संजय दादासोबत आपण आलो आहे आपल्या गायवाडी बीचवरती मासे पाकायला. तर दुपारची वेळ आहे मंडळी, कामावरतून डायरेक्ट पाक घेऊन आम्ही समुद्रावरती आलो आहे. कारण मासे पकडायला संजयदा बोलला की तो आज मासे पकडायला जाऊया, तर आम्ही त्यासोबत आलो. तर आता पहिल्यांदा पाक फेकून बघूया आपल्याला किती मासे भेटतात. तर आपल्याला ह्या पाकामध्ये आहे ना रेणवी आणि कांटा वगैरे मासे भेटतात, त्यांना माहिती आहे. कारण का ते इथले स्थायिक असताना त्यांना इथून बीचवरती काय काय भेटतं त्यांना सगळं माहिती असतं. तर मला तेच घेऊन आलेत आपल्या बीचवरती. आता बीचवरती आपण आलो आहे, बघू शकता पहिला पाक फेकलेला आहे. पहिल्या पाकामध्ये आपल्याला किती मासे भेटत आहेत ते बघूया. तर पाणी भरपूर आहे मंडळी, कारण का आपण जेव्हा बीचवरती आलो तेव्हाच मला संजयदा बोलला की आज पाणी भरपूर आहे, आज मासे भेटले तर भेटतील म्हणून. तर बघूया किती भेटतात. तर पहिल्या पाकामध्ये आपल्याला काहीच नाही भेटलं आहे, दुसऱ्यांचा फेकून बघितलं आहे पाक लाटेवरती. तर बघूया ह्याच्यामध्ये किती भेटतात आपल्याला. तर बघू शकता कशा प्रकारे पाक फेकला जातो आणि कशा प्रकारे पाक परत एकत्र केला जातो. तर बघूया याच्यामध्ये आपल्याला किती भेटलेत. तर दुसऱ्या पाकामध्ये आपल्याला काहीच नाही भेटलं मंडळी, दोन पाक आपले असेच फुकट गेलेत. तर मंडळी आता आम्ही पुढे पुढे चाललो आहे. तर आपल्याला एक मासा भेटला आहे आपल्या दुसऱ्या पाकामध्ये. तर आता पुढे चाललो आहे आपल्या गणपतीपुळे साईडला. पुढे पुढे जाऊन बघूया पाक टाकून किती मासे भेटतात आपल्याला अजून. तर आपल्यासोबत आहे अनिकेत दादा, तो आपल्या जाळं घेऊन आपल्या मासे जमा करतोय आणि आपण आलोय आता बीचवरती. बघू शकता तिसऱ्यांचा पाक फेकलेला आहे पुन्हा समुद्रामध्ये, म्हणजे आपल्या लाटेंवरती. तर मंडळी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आवडले असेल तरच लाईक करा. तर मंडळी आपल्या तिसऱ्या पाकामध्ये दोन तीन मासे आपण भेटलेत वाटतं, बघूया किती भेटलेत. तर आपल्याला एक तर मंडळी आपल्याला एक ते दोनच मासे भेटलेत दुसऱ्या तिसऱ्या पाकामध्ये आपल्या, कारण पहिले दोन पाकामध्ये आपल्याला एकच मासा भेटला होता. तर याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन मासे भेटलेत. तर याच्यामध्ये बघा आपल्याला रेणवी मासा भेटला आहे, जो भरपूर चवदार असतो आणि त्याला एकच मधला काटा असतो, खायला एकदम सोपा असतो शिजवल्यानंतर. तर तुम्हाला कोणते कोणते मासे आवडतात समुद्रामधील तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला आता पुढे जाऊया आपल्या तिसऱ्या चौथ्या पाकासाठी. तर आता पुढे आलो आहे, चौथा पाक टाकलेला पण आहे आपल्या पाण्यामध्ये. तर बघू शकता आणि आता एकटाच पाक टाकतोय, कारण का आम्हा दोघांना याच्यामध्ये काय समजत नाही, त्यांना एकट्यांना नॉलेज आहे याच्यामध्ये. तर मंडळी आता तिकडे पाक फेकतात आहे आणि मी इकडे पाण्यावरती पाय ठेवून पाण्यात कोलबा कोलिम जो पायावरती बसतो ना ते मी एन्जॉय करतोय, कारण का त्यांचं एकदम बुळबुळीत लागतात पायाला. तर चला मग तिकडे जाऊया. तर इकडे आलो आहे आता पाचव्यांदा परत पुन्हा एकदा पाक फेकलेला आहे, याच्यामध्ये किती भेटलेत बघूया. तर मंडळी पाचव्या पाकामध्ये आपल्याला आहे ना पुन्हा एकदा मासा भेटला आहे,
कोणती लागले?
तो पण रेणवी मासाच भेटला आपल्याला.
तुझी रेणवी
बघा बघू शकता,
दाखव इकडं.
तर चार ते पाच मासा आहेत आपल्या जाळ्यामध्ये. तर मंडळी आता पुढे आलो आहे आणि इकडे आता एकटाच चालला आहे आपल्या कमरेभर पाण्यामध्ये. तर आता पुन्हा एकदा पाक फेकला आहे लाटेवरती. बघू शकता पाणी किती आहे, आज पाणी भरपूर आहे, कारण का त्यांना अंदाज माहिती असतो पाणी किती खोलवर असतं, कारण का ते इथलेच असताना त्यांना सगळं माहिती आहे बीचवरचं. तर माहितीवाला कोण असेल तरच त्यासोबत जावा तुम्ही पण मंडळी, अशी स्वतःहून रिस्क घेऊ नका, कारण का समुद्राचा कोणाला अंदाज असेल त्यालाच तुम्ही घेऊन जा सोबत. तर बघूया याच्यामध्ये आपल्याला किती मासे भेटलेत. तर मंडळी आपल्या अनिकेत दादा नाही ना पायाखाली एक जी खरपी कुर्ली असते ना ती दाबून ठेवले.
पाणी जाऊ दे समजून घे.
तर जास्त पाणी लाटेच्या मुळे आहे ना आम्हाला टाईम गेला एक पायाखालून काढायला. तर जास्त मोठी नाही आहे पण ती अंडेवाली आहे.
अंड्यावरची आहेत. अंडी आहेत अंडी.
हे बघा कशा प्रकारे असते खरपी खेकडा तर कुर्ली.
बघ हे थांब येते गावले.
तर मी मंडळी किनाऱ्यावरती आलो, कारण का ऐकलं होतं की किनाऱ्यावरती सोने वगैरे पडलेलं भेटतं. तर माझ्या म्हणून मी आलो शोधायला, तर अनेकदा तिकडे एकटाच गेला आहे, बघू शकतो तिकडे. तर मी इकडे जातो. तर मंडळी इकडे आलो, तिकडेपर्यंत एक पाक बाहेर काढला होता आपल्या संजय दादाने. तर रेणवी मासा भेटला आहे बघा कशा प्रकारे उड्या मारतोय. तर हाच मासा मंडळी एक काटा असतो त्याला, एकदम चवदार लागतो. तर आपल्या जाळ्यामध्ये ठेवूया. तर मंडळी आपण आहे ना आता त्या गणपतीपुळे साईडला तिकडे होतो, तिकडे आपण चार वेळा टाकलेला पाक, पण जास्त काय भेटला नाही. तर आता इकडे आलो आपल्या जयगड साईडला, म्हणजे गायवाडी बीचवर आहोत आपण. तर आम्हाला द चार पाच तर भेटलेत छोटे छोटे, बघू शकता बीच.
तर मंडळी खूप वेळ पाक फेकून आहे ना आम्ही कंटाळलो होतो, कारण का आम्हाला तेवढे मासे मिळत नव्हते. जेवढे मासे त्यांना या ठिकाणी भेटतात ज जेव्हा ते पाकाला येतात तेवढे मासे आम्हाला भेटत नव्हते. तर आम्ही सगळे कंटाळलो होतो, तरी पण आम्ही शेवटपर्यंत पाक टाकत राहिलो आणि आम्हाला शेवटीला जे भेटायचं ते भेटलंच. तर व्हिडिओ बघत राहा. तर याच्यामध्ये आम्हाला आहे ना बघू शकता मासे भेटलेत या पाकामध्ये. तर आपल्या इंदुकला या छोट्याशा जाळ्यामध्ये आहे ना ते काढून घेऊया. जे मासे जमा करतो ना त्याला इंदुकल असं बोलतात, त्याला एक नाव दिलं असतं तेच. सगळ्यांच्या ठिकाणी सगळ्याच लोकांनी लोकांना माहीत नसतं याला काय बोलतात, तर प्रत्येकाकडे वेगवेगळं नाव असतं. तर आमच्याकडे इंदुकला बोलतात त्याला, तर तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता आम्ही पुढे पुढे चाललो आहे आपल्या जयगड साईडला, आपल्या बीचवरूनच. तर पुन्हा एकदा पाक टाकलेला आहे आपल्या लाटेंवरती, बघू शकता. तर नक्कीच व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करत असाल. तर बघूया या पाकमध्ये आपल्याला किती मासे भेटलेत. तर मंडळी आपल्या त्या पाकामध्ये काहीच नाही भेटलं, तर पुन्हा एकदा पाक टाकलेला आहे. तर बघूया या पाकामध्ये तरी आपल्याला किती मासे भेटतील आणि किती नाही ते समजेल पाक बाहेर काढल्यावरती. तर इकडून तिकडून फिरणं आहे ना आम्ही पण कंटाळलो, कारण मासे आम्हाला मिळत नव्हते. तर आमचा मूड गेलाच जमा होता. तरी पण आपला संजय दादा संजय दादांनी आहे ना आपल्या पाक टाकायचं काही सोडलं नव्हतं. तर आता आम्ही परत रिटर्न चाललो, आपल्या जिथून आम्ही सुरुवात केली तिकडेच परत चाललो आहे. तर रिटर्न जाता जाता पुन्हा एकदा पाक फेकतील आपले संजय दादा. तर बघूया किती मासे परत भेटतील आपल्या रिटर्न जर्नीमध्ये आपल्या परतच्या ठिकाणी जायला. तर पाक टाकलेला आहे. तर पाणी पण भर मंडळी भरपूर आहे, कारण का संजय दादांचा अंदाज असतो, कारण का ते इथे नेहमी पागायला येतात, तर त्यांना माहिती आहे पाणी किती असतं. तर याच्यामध्ये आपल्याला बघा मासे भेटलेत, पापलेट आणि रेणवी मासा भेटला आहे. तर आपला अनिकेत दादा आपल्या इंदुकला म्हणजेच आपल्या छोट्या जाळ्यामध्ये एकत्र जमा करतोय. तर आपल्या समोर बघू शकता आपला बीच कसा नजारा वाटतोय, कमेंट करा. तर बघा आपल्या पुढच्या पागामध्ये मासे परत भेटलेत. तर याच्यामध्ये बहुतेकशे मासे, तर शेवटच्या पागामध्ये आपल्याला भरपूरसे मासे भेटलेत घरी जाता जाता, कारण मासे आधी भेटले नव्हते तर मूड गेला होता आमचा. तर आता शेवटच्या पागामध्ये मासे भेटलेत. तर आता मासे आम्ही जाळ्यामधून वेगळे करतोय, म्हणजेच जाळ्यामध्ये एका जमा करतोय. तर मासे आम्ही जमा करतोय मी आणि अनिकेत दादा. तर बघू शकता किती मासे भेटलेत, भर भरपूरसे मासे आपल्याला शेवटच्या पागामध्ये भेटलेत, तर ते आम्ही जमा करतोय. तर मंडळी व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर नोटिफिकेशन नक्की ऑन करून ठेवा.
तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल तर आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आपल्या. तर मंडळी, आजची व्हिडिओ इथपर्यंतच. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवाल. तर व्हिडिओ इथपर्यंतच थांबवतो. Bye bye.